वंदे मातरम. माझं नाव Jitendra Bhave आहे आणि आपण बघायला सुरुवात केलेली Jitendra Bhave's life. Nirbhay Maharashtra party आज मंचर येथे आलेली आहे आणि मंचरला आमचे काही सहकारी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. सहकार खात्याचे 3 तेरा वाजवण्यामध्ये महाराष्ट्र राज्याला आणि त्या राज्यातल्या सहकार खात्यात नंगा नाच करणाऱ्यांना यश आलेलं आहे आणि असाच काहीसा प्रकार इथे पण घडलेला आहे आणि अनेक शेतकऱ्यांची लूट झालेली आहे. पैकी काही शेतकरी आमरण उपोषणाला बसलेले आहेत, काही शेतकरी ICU मध्ये ऍडमिट आहेत आणि काही शेतकऱ्यांची तब्येत अतिशय गंभीर स्वरूपाची झालेली आहे. तर काय घडलेलं आहे एक्झॅक्ट ते आपण थोडं थोडक्यात जाणून पण घेऊ आणि व्यवस्थित विस्ताराने हा भ्रष्टाचार करण्याची पद्धती काय राहिली आहे याच्यावर आपण लक्ष केंद्रित करू. आणि प्रगत म्हणवलं जाणारं माझं महाराष्ट्र राज्य, त्याची मला लाज वाटते, कारण इथं प्रगत कशात आहे माहिती का? भ्रष्टाचार करण्यात प्रगत राहिलो आपण, एकमेकाला लुटण्यात प्रगत राहिलो आपण. एकही घटक असा नाही की ज्याला लूट करता येत नाही आणि एक घटक असा नाही जो दुसऱ्या घटकाची लूट करत नाही. अशी आजची 2024 सालातली महाराष्ट्र राज्याची परिस्थिती आहे. आणि हे ढळढळीत सत्य जे आहे ना ते आता आपण त्यांच्याशी चर्चा करताना आपण सगळं जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
ये पुढे बेटा. हा, काय नाव आहे आपलं?
नितीन सईद.
पूर्ण नाव सांगा.
नितीन सुखदेव सईद.
हा, काय झालं तुमच्या बाबतीमध्ये आणि पत्ता सांगा ना तुमचा.
नितीन सुखदेव सईद, राहणार गिरवली, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
काय अन्याय झालाय तुमच्यावर?
आमच्या असा अन्याय झाला आहे की आमच्या कर्ज प्रकरणं जी केल्यात, नजर गहाणखत करून बोगस प्रकरणं मारलेत.
तुमच्या अपरोक्ष?
अपरोक्ष.
बर, तुमचं काय नाव आहे?
मी रामदास रामदास तुकाराम थोरात, चांडोली बुद्रुक, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
पुढे जा, पुढे जा.
मी इथला चांडोली गावचा रहिवासी असून गेली जवळपास 13 दिवस उपोषणासाठी आहे इथे. त्यामुळं थोडा आवाज निघत नाही आहे, तब्येत पूर्ण खालावलेली आहे.
फक्त पाणी पिताय?
फक्त पाणी पित आहे आम्ही.
बर, तुम्ही पण आहे का उपोषणाला?
यांच्या बरोबर सहकार्य.
नाही. हा, एक्झॅक्ट उपोषण कोण करताय? हा, सांगा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर रोहिदास पडवळ.
हा.
माझे वडील कर्जदार होते, तर माझ्या वडिलांच्या नावे 3 बोगस कर्ज दाखवलेली आहेत.
हा. हा.
त्यामध्ये एका कर्जामध्ये गहाणखत नंतर आणि कर्ज वाटप आधी दाखवलेली आहे.
खाली बसून घे बेटा, काय प्रॉब्लेम.
दुसरं कर्ज एक दाखवलं आणि तिसऱ्या कर्जामध्ये सुद्धा त्रयस्थ माणसाच्या नावे आमच्या जमिनीवर एक कर्ज दाखवलेलं आहे आणि या गोष्टीची आता त्यांनी जप्ती सुद्धा केलेली आहे.
दिसतंय का बघा आवाज? हा, या इकडे. हा,
नमस्कार, मी सुभाष भीमाजी सईद, राहणार मंचर.
तर माझं कर्जाचं हे गहाणखत करून घेतल्याच्या नंतर पूर्ण मी तुम्हाला डॉक्युमेंट
थांबा नाही, थांबा थांबा, काय घडलंय ते फक्त तोंडी सांगा एक सेकंद. हा,
बोगस कर्ज मारलेलं आहे.
तुमच्या अपरोक्ष मारलंय, तुम्ही कागदपत्र काही न देता.
हो, अपरोक्ष. पूर्ण पूर्ण लॉकडाऊन होतं, पूर्ण लॉकडाऊनमध्ये कर्ज टाकलेलं आहे त्यांनी.
हा हा, ओके,
आणि मग पैसे बँकेमध्ये भरून पुन्हा रिटर्न एक तासात रिटर्न संस्थेला गेलेले.
अच्छा, ओके,
हां, आणि बाकीच्या पैशाचा काही हिशोब नाही तिथं काही.
बरं, करू आपण ते सर्व. हा, बोला, नाव सांगा का?
नमस्कार, मी लक्ष्मण विठ्ठल सहित राहणार गिरवली, मुक्काम पोस्ट गिरवली, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
हा, तुमच्या बाबतीत काय घडलंय?
माझ्या बाबतीत असं घडलं आहे की गहाणखत करून घेतलं आणि माझेच चेक वापरून संस्थेने पैसे काढून घेतलेले.
अच्छा, तुम्ही पण उपोषणाला आहात?
Yes sir.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव निलेश बाळशीराम वायाळ, राहणार नांदूर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. माझंही मला 35 लाखाच्या कर्जामधून इत्थंभूत रक्कम भेटली नाही. 15 लाखाची माझीही फसवणूक झाली आहे.
कर्ज प्रकरण होतं 35 लाखाचं, पैकी 20 लाख मिळाले, 15 लाख काही मिळाले नाही, पण व्याज मात्र 35 लाखावर चालू आहे.
हो, मला चालू आहे.
खात्यावर डेबिट पडले 35 लाख, हातात मिळाले 20 लाख.
हां.
बरोबर, ठीक आहे. तर हे कोणत्या पतसंस्थेत घडतंय सगळं?
ते
संत ज्ञानेश्वर.
हा, संत ज्ञानेश्वर पतसंस्था, नागरी सहकारी पतसंस्था.
नागरी सहकारी पतसंस्था. हो साहेब.
सगळे तेच खातेदार आहेत का?
हो साहेब.
बर, आता डिटेल मध्ये तुम्ही सांगा सगळा प्रकार काय, आणि सगळ्यांचा सारखाच प्रकार घडलाय का, का काही
नाही,
सगळ्यांच्या गोष्टींमध्ये थोडे थोडे वेगळे मुद्दे आहेत.
वेगळा वेगळा आहे?
थोडा वेगळा आहे.
थोडं थोडं वेगळं.
ऍक्च्युली
हे सगळं करणारा तिथला मॅनेजर आहे का?
त्यामध्ये शाखा व्यवस्थापक आहे, चेअरमन आहे आणि बाकी काही सहकारी असतील, त्यांची नावं आपल्याला उघड नाहीत, पण ह्या दोन तर
हा हा. प्रामुख्याने चेअरमन आणि शाखा व्यवस्थापक यांनी दोघांनी या सगळ्या शेतकऱ्यांची लूट केली.
मुख्य कार्यकारी अधिकारी
आता माझ्यासमोर जेवढे उपोषणार्थी दिसत आहेत मला 1 2 3 4 5 6 या व्यतिरिक्त काही अजून कर्जदार आहेत का ज्यांची लूट झाली आहे?
साहेब, एकूण
आहेत
माझे पप्पा आहेत सर, माझे पप्पा आहेत.
15 कर्जदार आहेत.
तुझे पप्पा, एक मिनिट.
ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत.
सगळे 15 कर्जदार आहेत.
हा, सांग बेटा तुझं नाव.
मी सांगते, कारण माझे पप्पा आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. जवळजवळ त्यांनी 7-8 दिवस काही खाण्यापूर्वी हरवले होते. त्यांच्या मेंदूवरती परिणाम झाले या गोष्टीमुळे.
अरे मस्त, हा बोल बेटा. पहिल्यांदा तुझं नाव सांग.
माझं नाव गायत्री अविनाश कोकणे. अविनाश विठ्ठल कोकणे यांच्या नावावरती कर्ज प्रकरण केलं होतं त्यांनी.
हे तुझे वडील. घाई नको करू.
माझे आजोबा विठ्ठल गेनभाऊ कोकणे यांच्या नावावरती सातबारा आहे, म्हणजे ते मालक आहेत जमिनीचे. तर ते सहकर्जदार आहेत. तर काय झालं होतं, लॉकडाऊनमध्ये आम्ही मॉर्गेज केलं होतं या पतसंस्थेमध्ये आणि त्यांनी काय केलं, लॉकडाऊनच्या काळात गैरवापर केलेला आहे. 31 मार्च रोजी ते म्हटले का आम्ही तिकडे गेलो होतो, ते बोलले का तुम्ही 31 मार्च नंतर कर्ज प्रकरण होणार नाही, तुम्ही काही सारखं विचारपूस करायला येऊ नका. त्यानंतर त्याच काळामध्ये त्यांनी आमच्या अकाउंटवरती पैसे आले.
कागदपत्र घेऊन ठेवले होते का?
हा, कागदपत्र सगळे, मॉर्गेज वगैरे सगळं प्रोसेस केली त्यांनी आणि कर्ज मिळणार नाही आता असं बोलले आणि ते पैसे पडले आमच्या बँक अकाउंटवर आणि परत संस्थेत त्यांनी फिरून घेतले.
आणि कर्ज नाही मिळणार आता.
अशी फिरवाफिरवी करून त्यांनी आज रोजी आमच्या जमिनीचा लिलाव करून खरेदी खत केलं. त्यात माझे बाबा, माझे पप्पा खूप मोठी एक म्हणतो वित्तीय हानी बरोबरच आमच्या घरात आहे ना एक मानसिक हानी सुद्धा झालेली आहे. माझे आजोबा जे की कीर्तनकार होते, तर ते त्यांचं मानसिक संतुलन हरवलं. त्यानंतरनं ते 21 ऑगस्टला मृत्यू पावले, एक्सपायर झाले. त्यानंतर माझे पप्पा 8 दिवस झाले त्यांनी काही खाल्लं नाही, त्यामुळे ते सुद्धा आजारी येतात हॉस्पिटलमध्ये. म्हणजे ह्या संस्थेने जवळजवळ वित्तीयच नाही, आमच्या घरात खूप सारे मोठे प्रॉब्लेम्स यांच्यामुळे झालेले आहेत.
जीवितहानी पण होते.
जीवितहानी पण झालेली यांच्यामुळे.
बरं, याच्यामध्ये कोणावर शंका आहे तुला?
सगळेच सर, संत ज्ञानेश्वर पतसंस्थेमधले सगळेच कर्मचारी, सगळे मॅनेजर, त्यामध्ये मुख्य प्रामुख्याने चेअरमन यतीन कुमार हुले, यतीन कुमार हुले.
चेअरमन, नाव काय त्याचं?
त्यानंतर यतीन कुमार हुले,
नीट सांग ना, काय नाव त्यांचं? यतीन कुमार घुले,
हुले हुले हुले
हुले हुले हुले, हा, ते चेअरमन आहेत.
हुले हुले, यतीन कुमार हुले चेअरमन.
हा
हाच सगळा लोचा करतोय.
हा, सगळेपर्यंत मॅनेज करायचं काम सुद्धा हा जो माणूस आहे तो करतोय, कारण याच्या खूप मोठ्या ओळखीत तो स्वतःला खूप शहाणा समजतो.
हा हा हा, ओळखी कोणाच्या सांगतो तो?
खूप खूप ओळखी त्याच्या. तो स्वतःला फेडरेशनचा अध्यक्ष समजतोय, म्हणजे आहे तो ऑलरेडी आता
पण तो नाहीच आहे.
संचालक, फेडरेशनच्या संचालकपदी होते.
संचालक, संचालक हा,
कोणतं फेडरेशन? या सगळ्या पतसंस्थांचं जे फेडरेशन आहे त्याचं, पुणे जिल्ह्याचं जे
पुणे जिल्हा.
पुणे जिल्ह्याचं फेडरेशन.
फेडरेशन आहे.
हा, दुसरा नंबर CEO madam, त्यांचं नाव आहे अनिता पोखरकर.
हा, काय नाव त्यांचं? अनिता पोखरकर.
अनिता हा, अनिता पोखरकर त्या हा
म्हणजे बाई असून सुद्धा लोचे करण्यात पटाईत.
मॅनेजर.
हा
आणि बाकीचे त्यांचे काही कर्मचारी असतील, आता मला एवढे नाव नाही माहिती, माझ्या पप्पांना सखोल किंवा ह्या लोकांना सखोल माहीत असेल कर्मचारी.
हा, अच्छा.
तर हे सगळे लोक आहेत ना, ते अत्यंत गैरव्यवहार करतात आहेत आणि ह्या शेतकऱ्यांना सगळ्यांना त्यांनी ना त्यांच्या जीवाची पण आता बाजी लावली या सर्वांनी.
हम्म
जवळजवळ आता 13वा दिवस असेल यांचा, काही खाल्लं नाही, पाण्यावरतीच सर्व.
हम्म हम्म.
मग याची दखल कोण घेणार? समजा एखाद्याला काही बरं वाईट
पालकमंत्री येऊन गेले का? पुण्याचे पालकमंत्री कोण आहे आता?
कोणीच नाही अजून आलं.
अजून बघ
पालकमंत्री कोण आहे पण तुमचे?
आणि एवढं सहकार बोगस आहे अख्खं.
नाही नाही, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहे माहित नाही का? हा, मग अजित पवार येऊन गेले का नाही?
अजितदादा पवार नाही गेले.
अजित पवार आले नाही?
साहेब,
किती आणि किती जण तुम्ही बसलेले?
आम्ही इथं 7 जण उपोषणला बसलेलो आहे.
7 जण उपोषणाला आहे आणि
सगळे टोटल
आणि महिलांचं 60
17 शेतकरी आहेत आमचे टोटल, ज्यांची
हा,
17 शेतकरी टोटल.
फसवणूक झालेली आहे साहेब.
17 जण विक्टीम आहेत, त्याच्यातले हिचे वडील आयसीयू मध्ये आहेत.
हो हो.
हा, 16 जण अजून आहेत बसलेले.
आम्ही आम्हाला
7.
ह्या दोन जण सुद्धा
त्यापैकी 7 जण.
दोघा जणांना काल आणलंय.
अच्छा, तुम्ही दोघं पण होते का ऍडमिट?
हो, दोघा जणांना काल आणलंय आम्हाला इकडे.
बर बर बर.
पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे या तालुक्याचे आमदार सहकार मंत्री बरं का.
आणि हे तुमचं
आणि
कोण?
या तालुक्याचे आमदार सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, जे
महाराष्ट्र दिलीप वळसे पाटील.
हा, मग ते
महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री,
अच्छा, ते तर पटकन सोडवतील ना प्रश्न.
ह्या दिलीपराव वळसे पाटलांचा संस्थेला वरद हस्त, त्यामुळे ही सगळी संस्था इथपर्यंत इथपर्यंत त्यांनी मजल गेली.
साहेब
हायकोर्टात हा विषय गेलाय.
म्हणजे दिलीप वळसे पाटलांचाच आशीर्वाद आहे हुलेला
ह्या लोकांनी
हो.
का त्यांचाच माणूस आहे?
100%.
हो, त्यांचाच माणूस आहे.
हा त्यांचाच माणूस आहे, बरोबर, हेच खरंय.
हेच खरंय.
हा,
हा, म्हणून काहीच होत नाही.
काहीच होत.
काहीच होत नाही. सगळं सहकार खातं हे मॅनेज या संस्थेला जवळजवळ.
अच्छा,
त्या लोकांना त्यांनी अजूनपर्यंत न्याय दिलेला नाही.
जो राज्याचा कारभार चालवतो
डीडीआर कोण आहे? डीडीआर
प्रकाश जगताप
प्रकाश
प्रकाश जगताप तो
तोही मॅनेज आहे.
100% चोर माणूस आहे साहेब तो.
माणूस एक नंबर चोर आहे.
हा
यांनी किती वेळा दाद मागायला गेले असतील. तो काय आमचे हे सर्व शेतकरी गेले होते तरी त्यांना न्याय दिलेला नाहीये त्यांनी.
हा हा.
प्रकाश जगताप DDR.
म्हणजे आपण सिनेमात जसं पाहतो ना, ते मंत्री, तो बँकेचा मॅनेजर, चेअरमन, हे सगळे एकत्र असतात आणि जनतेला लुटता.
सेम
सेम तसंच चाललेला आहे किस्सा.
हो हो हो.
पिक्चरच्या.
जॉईंट रजिस्टर कोण आहे इथलं?
नाही आता यांचा,
जॉईंट रजिस्टर आमच्या वेळेस तिकडे ते योगीराज सुर्वे म्हणून होते.
हा आता कोण आहे?
आता रिसेंट कोणतरी नवीन आलेले, त्यांचं नाही माहिती, पण योगीराज सुर्वेने सुद्धा
पण आता तुमच्या केसेस सगळ्या डीडीआर कडे पोहोचल्या असतील ना?
सगळं गेले DDR कडे,
DDR कडून आयुक्तांपर्यंतच गेलं होतं. आयुक्त त्यावेळी सौरभराव होते.
हा,
वन साइड त्यांनी म्हणजे एकतर्फी पूर्णपणे निकाल दिलेला आहे.
तुमच्या बाजूनी का त्यांच्या?
त्यांच्या बाजू
संस्थेच्या बाजूने.
संस्थेच्या बाजूने आमचं म्हणणं जे होतं का ते
हा, ऐकलंच नाही.
ऐकलंच
त्याचं
ऐकलं नाही.
नाही.
काय नाव? सौरभ राव.
सौरभराव
सौरभराव.
सगळे विकले गेलेले.
हो.
100% साहेब.
हा
आणि वरून सहकार मंत्र्यांचा सपोर्ट असेल तर खालपर्यंत सगळं साहेब दाबादाबी चालू आहे.
हा, तुम्हाला काही दाबदबाव, तुमचं हे उपोषण मोडावं म्हणून काही कार्यक्रम?
साहेब जमीन
आमचं म्हणणं ऐकूनच घेत नाही सर कुठं.
हा
काही नाही,
तुम्हाला मारायचंय तर मारा,
आमचं म्हणणं कुठंच ऐकून घेत
काही कार्यकर्ता आलेला नाही.
सहकार अधिकारी आहे सहकारमधले, मारायचंय तर मारा, संस्थेला धक्का लागून देणार नाही अशी त्यांची भाषा आहे.
हा,
कृष्णा वाडेकर स्वतः बोललेले आहेत.
कोण आहे कृष्णा वाडेकर?
अप्पर निबंधक आहेत ते तिथं, सहाय्यक निबंधक हो, सहकार आयुक्त श्रीकृष्ण वाडेकर नाव आहे त्यांचं.
कुठं पुण्यात बसता? कृष्णा वाडेकर, श्रीकृष्ण वाडेकर.
येस, हो, सहाय्यक निबंधक
आणि ते काय अप्पर निबंधक आहे? डीडीआरच्या खाली का डीडीआरच्या वरती?
DDRच्या वर
सहकार आयुक्ताच्या बिल्डिंग मध्ये बसतात ते, त्यांच्याच खाली.
डीडीआरच्या वरचा, म्हणजे डीडीआरचा बॉस.
येस येस.
आणि अप्पर निबंधकाच्या वरचा
सहकार आयुक्त
सहकार आयुक्त
सहकार आयुक्त, म्हणजे सहकार आयुक्त, त्याच्या खाली अपर निबंधक, त्याच्या खाली तुमचा डीडीआर.
DDR आहे
ओके, हा, हे सगळे मिळालेले.
100% साहेब.
सगळे सगळे.
हा बोला, तुमचं काय म्हणणं आहे?
मी रामदास थोरात.
आता पहिल्यांदा आपण पर्सनल एकेकाची केस घेऊ. हा हा बोला तुमची केस. तुला तुझी केस सांगता येईल का पूर्ण?
नाही बाळा, सांगते.
तिला एवढी नाही
नाही, ते नाही सांगत.
हा हा सांगा.
सांगता यायची.
बरं साहेब, आम्ही
कागदपत्रांच्या भानगडीत नका ना पडू.
काहीच नाही कोणती
आपण काय केलं तेवढं सगळं पटकन असं साधारण 1-1.5 मिनिटात पूर्ण होईल असं बघा.
साहेब, माझे वडिलांचं कर्ज प्रकरण आहे हे. वडिलांच्या बाबतीत फ्रॉड झालेलं आहे.
नाव सांगा.
रोहिदास पाटील बोपडवळ हे कर्जदार म्हणून दाखवलेले आहे तिथं. तर सर, हे कर्जच बोगस आहे ऍक्च्युली.
दाखवलेले म्हणजे? अच्छा.
हे आम्हाला मान्यच नाही ना, कारण की ते कर्जाचं मी तुम्हाला सांगतो कसं झालेलं आहे.
हा
2019 मध्ये वडील कर्ज मागण्यासाठी गेले होते, तर त्या टायमिंगमध्ये त्यांच्या डायरेक्ट नावे
हा म्हणजे यांची मोडस ऑपरेंडी अशी का, कर्ज मागायला गेले की ते म्हणतात हा आणा कागदपत्र, आणि कागदपत्र जमा करून घेतात आणि बोगस प्रकरण बनवून टाकतात.
कागदपत्र सुद्धा घेतलेलं नाही, फक्त सातबारा घेतलेला आहे.
हा
आणि हे सुद्धा सांगतो की कधी घेतलाय साहेब. कर्ज मागणीसाठी गेले की आम्हाला गरज आहे, ऑक्टोबर 2019 मध्ये, ऑक्टोबर महिन्यामध्ये.
हा
त्या महिन्यामध्ये संस्थेने वडिलांच्या नावाचं फ्रॉड खातं बनवलंय, खात्यात 25 लाख वर्ग केलेत गहाण आणि कॅश विड्रॉल केलेले आहेत.
आणि लगेच काढून घेतलेत.
वडिलांच्या पर्सनल बँकेमध्ये पैसे आलेले नाहीयेत.
अच्छा,
आणि याचं गहाणखत डिसेंबर महिन्यात झालेलं आहे, 2 महिन्यानंतर. अशी कोणती संस्था आहे गहाण खात्याच्या आधीच कर्ज वाटप दाखवते?
बरं. हे सगळं आपण ज्या वेळेला त्यांना नाकारतो त्यावेळेला त्यांची लंगडी सबब काय असते, ते आपण त्यांना चोर म्हणतोय, बरोबर आहे.
त्या संस्थेने केलेलं आहे. बरोबर आहे,
पण आपण ज्या वेळेला त्यांना सांगतो ते चोर आहेत, ते चोर आहेत, DDR ला सांगतो, तर त्यावेळेला ती बँक तुम्हाला चोर सांगत असेल ना, तर ते तुम्हाला कसे चोर सांगतात?
बरोबर आहे ना. डीडीआरनी आणि बँकेनी ज्यावेळेस प्रूफ देतात ना, त्यावेळेस माझ्या वडिलांचं मी जे आता बोललो का ऑक्टोबरमध्ये कर्ज वाटप आणि डिसेंबरमध्ये मग गहाणखत झाले, हा मुद्दा गहाळ केलेला आहे कागदपत्रांमध्ये.
अच्छा
आतापर्यंतच्या हिअरिंगमध्ये अजूनपर्यंत सहकार आयुक्ताच्या ऑर्डरमध्ये नाहीये, डीडीआरच्या कुठल्या म्हणण्यामध्ये हा शब्द आलेला नाहीये की हे कर्ज असं झालंय का नाही झालेलं आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर मग पुन्हा एक वर्षानंतर वडिलांच्या नावे त्याच सातबाऱ्यावर पुन्हा एकदा गहाणखतासाठी कॉल आला, म्हणले तुम्हाला देऊन टाकतो आता कर्ज, नाही का.
हम्म.
कर्जासाठी बोलवलं, कर्ज म्हणजे गहाणखत करून आले, गहाणखताच्या नंतर म्हणतात की कर्ज कॅन्सल झालेलं आहे, भेटणार नाही
हा, आणि लगेच तुमच्या खात्यात रक्कम टाकतात आणि परत विड्रॉ करतात.
रक्कम. आणि हा परस्पर ते कार्यक्रम झालेले आहेत. आणि वरून आता हे जे पहिले 25चं जे बोगस झालं होतं प्रकरण, हे मिटवायचं कसं, तर आमच्या सातबाऱ्यावर गावातलाच एक त्रयस्थ माणूस आहे, त्याच्या नावे कर्ज दाखवलं आणि ते 25 इकडे वळवले.
हा. अच्छा.
म्हणजे आता आमच्या जमीन
आणि हा सगळा प्रवास कागदावर सिद्ध होतो.
कागदावर हे पुढचे दोन सिद्ध करता येते ते, पण त्यामध्ये सुद्धा खूप गपले आहेत की त्यांनी एका ठिकाणी देताना कर्ज मागणीची डेट वेगळी दिलेली आहे, दुसऱ्या ठिकाणी कर्ज मागणीची डेट दुसरी आहे.
हा
बट आम्ही जिकडे मागायला जातो न्याय आमचा, हे ऐकायला मागत नाहीत ह्या गोष्टी.
हा, कोणाकडे मागायला जाताय न्याय?
सहकार आयुक्तांकडे सांगितलं आम्ही, पोलीस सहकार आयुक्त सौरभराव
नाव घ्यायचं. सहकार आयुक्त कोण आहे? सौरभ राव. सहकार आयुक्त सौरभ राव हे न्याय देत नाहीत.
सौरभराव दिलेला नाहीये.
सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील हे न्याय देत नाही.
वळसे पाटील यांच्याकडे 3 वेळा गेलेलो आहे, तिन्ही वेळा त्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देऊन आमच्यापासून त्यांनी पळतापाई घेतलेला आहे दिलीपराव वळसे पाटील यांनी सुद्धा.
हा हा
नंतर DDR Prakash Jagtap, Prakash Jagtap सरळ म्हणले तुम्ही शेतकरी आहेत, मला दया आहे, पण तुम्हाला कर्ज भरायला लावणार.
हा
सरळ बोललेला आहे हिअरिंगमध्ये.
हा
माणसांचे आवाज वाढतात त्यावेळेस तो म्हणलेला आहे की आवाज कमी ठेवायचे, आणि त्याच उलट संस्थेची माणसं ज्यावेळेस आवाज चढवतात ते त्यांना दुजोरा दिलेला आहे त्या माणसांनी.
हा, काही बोलत नाही. हा, म्हणजे पैसे खाल्लेलेच आहेत.
म्हणजे अशी दबाव हे झालेले आहेत. AR इथं सहाय्यक निबंध आंबेगाव तालुक्यामध्ये
म्हणजे सहकार खात्याचं जे तुंतुन झालं आपल्या महाराष्ट्रात, ते केवळ सहकार मंत्रीच फॉर होऊन जातात संस्थांना.
संपूर्ण जबाबदार आहे साहेब की या गोष्टी त्यांच्यामुळे बऱ्याचशा घडलेल्या आहेत.
हा
त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये, मंचर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही गुन्हा नोंद करायला गेलो की अपराधपर आहे पैशांची, हा समजून तुम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा प्रथमदर्शनी गुन्हा नोंद करा.
हा हा.
मंचर पोलीस स्टेशनने तक्रार घेतलेली नाही. आम्ही फेडरेशनमध्ये 101च्या काही वसुल्या झाल्या तर त्यांच्या विरोधात करायला गेलो. नारायणगाव पोलीस स्टेशनने तक्रार घेतलेली नाही. आमचे
काय सांगतं पोलीस स्टेशन?
साहेब, हा सहकारचा मॅटर आहे, तुम्ही सहकारवाल्यांकडे भांडा, पण सहकार विकलेले आहे आम्ही, हे त्यांना सांगतो की आम्हाला त्या अधिकाऱ्यांच्या विरोधात सुद्धा काही चौकशा आहेत. पोलीस स्टेशन ऐकायला येत नाही. SP ग्रामीणमध्ये आम्ही तक्रार दिलेली आहे.
काय नाव SP ग्रामीणचं काय?
त्यांचं नाव काय होतं ते साहेबांचं? देशमुख, पंकज देशमुख सर. पंकज देशमुख साहेब.
त्यांनी पण सहानुभूतीने दाखवली
अर्ज पेंडिंगला ठेवलेला आहे तो साहेब, अजूनपर्यंत तक्रार नाही त्याच्यावर, काहीच नाही. म्हणजे ह्या गोष्टीला झालेत का साहेब वर्ष होत आलं असेल पंकज देशमुख साहेबांनी.
नाही. आता आपण परत मूळ प्रश्नावर येऊ. आपण म्हणतो बँक चोर आहे, बँकेचा शाखाधिकारी चोर आहे, CEO चोर आहे, चेअरमन चोर आहे, DDR चोर आहे, उपनिबंधक चोर आहे, त्यांचा वरचा तो आयुक्त चोर आहे.
हां, येस येस येस, चोर.
पण हे सगळे लोक तुम्हाला चोर कसं ठरवतात किंवा तुमचं जे म्हणणं आहे ते खोटं आहे कसं सांगतात?
मध्यंतर साहेब एक लेखापरीक्षण झालं होतं की आम्ही नाही सांगतो की त्या लेखापरीक्षण,
ते नका सांगू मला. ते कसे तुम्हाला चोर म्हणतात ते सांगा मला.
तेच सांगतोय साहेब, त्या लेखापरीक्षण एक झालं होतं मध्यंतर.
हा
त्या लेखापरीक्षणामध्ये आम्हाला न बोलवता 6 महिने लावून ते लेखापरीक्षण पूर्ण एकतर्फी बनवलेलं आहे. त्यामध्ये एक आमच्या नावाचे असे काही खोटे कागद बनवलेले आहेत की माझी रक्कम मी यांनाच ट्रान्सफर करतोय, एक साध्या कागदावर सही घेतलेली आहे.
हा. ऑनलाईन काहीच नाही का याच्यात?
ऑनलाईन काही नाही साहेब त्यांच्याकडे आणि ते द्यायला तयार नाहीये आत्ताच्या घडीला.
सगळे हार्ड डॉक्युमेंट आहेत.
आत्ता साहेब या प्रकरणांना 4 वर्ष होत आले, अजूनपर्यंत आम्हाला पासबुक भेटलेलं नाही बँकेचं अजून सुद्धा.
अच्छा.
आणि त्यांनी रिसिव्ह दाखवा आम्हाला पासबुक दिलेला, आम्ही मानू. आणि मग हे जे ऑडिट बनलं त्यावेळेस, लेखापरीक्षण बनलं साहेब, ते एकतर्फी ऑडिट, त्या ऑडिटमध्ये त्यांनी डायरेक्ट बोगस कागदपत्र बनवलीत की याच्यामध्ये यांनी सगळे वेगळे वेगळे गावांचे
आणि तुम्ही सगळे वेगवेगळ्या गावांचे आहे ना? अन्यायग्रस्त आपोआप हळूहळू हळूहळू एकत्र आले का?
साहेब. हे ज्या वेळा उघड झाले विषय, आता तरी आम्ही 17 आहेत,
असे 16च आहे का फक्त तुम्ही?
असतील अजून काही पण माहित नाही.
आता तरी अजून 17 आहेत, अजूनही काही जण असतील माहिती नाही साहेब. मग त्या
या पतसंस्थेचं नाव परत सांगा एकदा.
संत ज्ञानेश्वर नागरी पतसंस्था, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
माऊलीला काय वाटत असेल ना तिचं नाव वापरलं.
साहेब माऊलींच्या नावाची खूप बदनामी आहे. माझं स्वतःचं नाव ज्ञानेश्वर आहे, वाईट वाटतंय काय.
हम्म. अरे बापरे. हम्म.
तर साहेब मग त्या लेखापरीक्षणाचा बेस घेऊन फक्त सहकार आयुक्ताला एकतर्फी ऑडिट, एकतर्फी ऑर्डर काढायला सांगितलेली आहे, कारण की सहकार आयुक्तांना आमचं म्हणणं ऐकलेलं नाही. आणि त्या ऑडिट जे झालं होतं त्या ऑडिटमध्ये जे काही डेट आहेत त्या सगळ्या चुकीच्या आहेत. आमच्याकडे डॉक्युमेंट आम्ही जे बाहेरून शोधलेत त्याच्यामध्ये आणि त्या ऑडिटमधल्या डेट सगळ्या मिसमॅच होतात.
अच्छा.
मग एवढं आम्ही दाखवतोय तरी सहकार आयुक्तांचे जर डोळे उघडत नसतील सौरभराव साहेबांचे, तर मग आमची काय चुकी साहेब? म्हणजे आमच्यावर फाशी आलेली आहे ना. आता दोघांचे लिलाव झालेत, 5 जणांना लिलावाच्या नोटीस आहेत, 5 तारखेला लिलाव आहेत, 5 ऑक्टोबरला, आणि उर्वरित लोकांच्या जप्त्या ऑलरेडी झालेल्या आहेत आणि त्यांना डायरेक्ट हा कब्जे घेतलेले आहेत.
कब्जे पण घेतले का?
आणि आता उघड उघड सांगतात आहेत की तुम्ही तुमचं काही करा, आम्ही आमच्या ॲक्शन तर घेणारच आहेत.
सिम्बॉल
परत एकदा सांगा, कोणाची पतसंस्था ही?
Yatin Kumar Hule chairman आहेत.
Yatin Kumar HULE Hule.
Hule H, हां, ते चेअरमन आहेत.
अच्छा, हा
मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत अनिता रवींद्र पोखरकर आणि संचालक मंडळ त्यामध्ये पूर्ण जबाबदार आहे.
हा,
संचालक मंडळामध्ये आता एक दोन तीन नाव आहेत, घिसे म्हणून आहेत, लबडे म्हणून आहेत, जे सहकार्य करतात,
अच्छा.
बाणखेले, बांगारे.
बाणखिले म्हणून आहेत.
म्हणजे पतसंस्थांना व्याज कमवण्यात इंटरेस्ट नाही, तुम्हाला डायरेक्ट तुमच्या जागा जमिनी जे काही
डायरेक्ट त्यांना जमिनी लुटायच्यात.
हडप करायची,
तुम्हाला तारण ठेवलंय तेच गिळायचंय.
हडप करायचं.
आई हडप केलं पण आहे.
100% आणि केलेले आहे साहेब 2-3 जणांच्या. आणि जमिनी म्हणजे आमच्या जमिनींच्या जप्ती झालेल्या आहेत.
तुमचं काय काय गेलंय आतापर्यंत?
माझ्या सर्व वडिलांचंच नुकसान झाले, वडील ऑफ झालेले आहेत माझ्या या गोष्टीमुळे, ऍक्सिडेंटल डेथ झालेली आहे. त्यांचं वय 50च होतं
अच्छा अच्छा.
टेन्शनमध्ये झालं सगळं.
की म्हणजे असं काही हे नव्हतं. आणि हा ब्लेम म्हणजे असं झालंय की यांनी
म्हणजे हिच्याही घरामध्ये आजोबा गेले, वडील सिरियस झाले, तुझ्या घरामध्ये वडील वारले,
माझे वडील वयामध्ये झालेले आहेत.
सर, अक्षरशः माझे बाबा जेव्हा त्यांची डेथ झाली, त्यांना आम्ही अग्नी देत होतो तेव्हा यांनी खरेदी खत
अग्निडाग.
खरेदी करून
मारलेले आहे सर्व.
त्याच दिवशी.
यांना लाजा वाटत नाही, इतके हरामखोर आहेत.
5.5.
मी त्यांना शिव्या देऊ शकते अधिकारी आमच्या शेतकऱ्यांचं त्यांना तळतळाट लागणार. ते ते ना म्हणजे ना आज विचार करतात का आम्ही यांचे पैसे घेतले, हे केले ते केले, पण नंतर त्यांना त्यांचा खूप वाईट परिणाम भोगावा लागणार. त्यांनी त्याची दखल घ्यावी.
याच्यात सहकार मंत्र्यांचं कोणी नातेवाईक आहे का?
सहकार मंत्री स्वतःच असतील साहेब, डायरेक्ट बोलतो ना म्हणजे असं की तो स्वतः त्यांचा हस्तक्षेप असू शकतो.
हा
आणि आम्ही आता 12-13वा दिवस आहे साहेब, निवडक 2-3 पत्रकार सोडले नाही तर बाईट घ्यायला कोण येत नाही आमची.
हा ना.
तुम्ही मरायचं तर मारा, तुमची बाईट सुद्धा घेणार नाही.
दहशतीमध्ये आहे सगळे.
हे जर असेल 2-3 पत्रकारांनी आम्हाला सहकार्य दाखवलं भावनेनी, आनंद आहे. पण साहेब इथले जे काय म्हणतात ना आम्ही पत्रकार वगैरे, त्यांना इथं यायला फुरसत नाहीये.
बाकी
पूर्ण मॅनेज झाले.
म्हणजे एवढं मॅनेज सिस्टीम जर चालत असेल तर साहेब म्हणजे
राजकीय दबाव.
म्हणजे बिहार झाला असं म्हणायचं का?
आम्हाला
बिहार.
हो हो, बिहार झाल्यासारखं झालं.
प्रॉपर ना साहेब, म्हणजे
हा हा हा.
बिहारच झाला. आमदार जर सहकार मंत्री असतील आणि तिकडे अन्याय एवढा.
मी रामदास थोरात
हे एक मिनिट ऐका,
गेली 13 दिवस उपोषणासाठी बसलेलो आहे.
हे काढा. नाही, नका नका, मोठे नका बोलू. तुम्ही शांत बसा, तुम्ही शांत बसा,
2019च्या दरम्यान माझं प्रकरण झाल्याच्या नंतर साधारणतः गहाणखत केलं, माझे काही चेक घेण्यात आले होते. तदनंतर करोनाचा काळ चालू झाला आणि करोनाचा काळ चालू झाल्याच्या नंतर जी काही घटना घडलेली आहे, आज जवळपास आंबेगाव तालुक्यातल्या प्रत्येक व्यक्तीला आता हे ज्ञात आहे की संत ज्ञानेश्वर ही पतपिढी आहे, ही एक प्रकारची फ्रॉड पतपिढी आहे, लुटेरू पतपिढी आहे.
शांत बसा. लुटेरू पतपेढी आहे.
साहेबांच्या भाषेमध्ये अक्षरशः यांना वरद हस्त आंबेगाव तालुक्यात ज्यांच्या ताब्यात आहे, ज्यांना आम्ही सगळे शेतकरी पूर्वी काय म्हणत होतो की आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते, परंतु हे भाग्यविधाते नव्हे तर कपळ करंटेत.
दिलीपरावजी वळसे पाटील, मी डायरेक्ट बोलतो, माझा पहिला सुद्धा जो व्हिडिओ आलेला आहे ना माझा त्यांच्यावरतीच आहे.
हा,
तुम्ही जर आमचे सहकार मंत्री आहात महाराष्ट्र राज्याचे, आम्हाला जर आंबेगाव तालुक्यात न्याय देऊ शकत नाहीये, परंतु महाराष्ट्राला तुम्ही न्याय काय देणार?
तर महाराष्ट्राला काय देणार?
आज माझा आवाज निघत नाही घशामधून, माझी पब्लिकने मला समजून घ्या. आज 13वा दिवस माझा आहे, तळतळ करतात आत्मे सगळे. 17-18 लोकांचे जवळजवळ 17 शेतकऱ्यांची फसवणूक आहे. त्याच्यामध्ये 8 शेतकरी आज उपोषणाला बसले आहे, 3 ॲडमिट होते, यापैकी एक अजून एक ॲडमिटच आहे. परंतु तुम्ही पब्लिकनी इकडं दुर्लक्ष करू नका. तुमच्यामधला जे कोणीतरी शेतकरी आहे आणि हा जो दिलीप वळसे पाटील जो आहे, हा याला आपण जे आपण मतदान करून त्याला ज्या चेअरवरती बसवलं गेलं जातं, त्या व्यक्तीनं आज गायात इकडं डोकून सुद्धा पाहिलं नाही. आपल्या मतदानाचा हा नक्की करतो काय, भीक मागायला येतो दारामध्ये, मला मतदान करा. आज यांना न्याय देण्याचे यांच्या त्या खुर्चीवर बसवले, आपणच बसवलं ना. आज आपण तसं जर पाहिलं गेलं तर त्या खुर्चीवर बसवण्याकरता आपणच कारणीभूत आहात. आणि आज गरज पडल्यानंतर आपला फोन सुद्धा उचलते नाही यांचे कार्यकर्ते, किंवा कुणी जवळ पण होऊन पाहत नाही. अरे पोलीस स्टेशनला गेल्यांची यांची दादागिरी जिकडे तिकडे, प्रत्येक ठिकाणी गेलं पोलीस स्टेशनला जा, कुठे जा, यांची दादागिरी.
आणि पुणे जिल्हा म्हणे विद्येचं माहेरघर आहे,
काही नाही
हो ना,
छत्रपती शिवरायांची जन्मभूमी आहे, तिथं हे आले.
त्याचं माध्यम आज पाहतोय साहेब.
भ्रष्टाचाराचे.
अक्षरशः तुम्हाला सांगतो, भ्रष्टाचार असा आमचं मागणी तरी अशी काय हो साहेब. अहो तुम्ही एक चांगल्या मोठ्या पदावरती आहात, अख्खा महाराष्ट्राचा कारभार समर्था. आमच्या फक्त ह्या 15 शेतकऱ्यांना न्याय द्या आम्हाला. आमची मागणी काय, आम्ही वाटावरती बसलोय, उपोषणासाठी बसलोय, कारण का आमच्या वडिलोपार्जित जमिनीचा न्याय निवाडा करून द्या. आमचा निलाव करतायत हे तुमच्या हाताखालचे हे गुंड. हा हे लँड मॅफिया झाले.
काय त्या गुंडांचे नावं सांगा.
हा यतीन कुमार गोविंद हुले हा एक, त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये असणारा तो घिशे, जगदीश घिशे आणि सगळं असणारी टीम.
हा,
आणि प्रामुख्यानं जर बोलायचं ठरलं तर त्यामध्ये असणारी जी कार्यकारी अधिकारी ती बाई आहे, तिचं नाव आहे अनिता रवींद्र पोखरकर. आणि मला लाज वाटते सांगायला, की तीच बाई नडली. पूर्वी सुद्धा शिवनेरी म्हणून एक पतपेढी होती, तिथं सुद्धा तिनं 2-3 कोटीचा घोटाळा गेला नाही, ती येऊन बसली. आता यतीन कुमार हुले आणि त्या बाईचं चांगले पोपट माईना काय म्हणतात ते लोक भरपूर बोलतात, आम्हाला बोलता येणार नाही, त्यांचं काय असंकार असतात. परंतु आमच्यामध्येच एक शेतकऱ्याची मुलगी आहे, ती सुद्धा त्या पतपेढीवरती काही वर्षे तिने नोकरी केली, कर्मचारी होती, माझी कर्मचारी आहे,
कर्मचारी होती, आहे का ती इथं?
हो, आता आहे इथे साहेब, तो पुरावा आहे आपल्याला.
ती आमच्यामध्येच आहे. आणि घेऊ घेऊ
तिचा इंटरव्ह्यू घेऊ ना.
100%.
की तिचा तुम्हाला सांगतो साहेब इंटरव्ह्यू असा की इथंभूत गोष्टी ज्या घडल्या त्या शेतकऱ्यांच्या फसवणुकीचा तिचा पुरेपूर वापर केलेला आहे. मी पाणी पितो.
हा,
पुरेपूर त्या बाईचा वापर केलेला आहे. तिच्या खांद्यावर बंदूक ठेवून सगळे कारभार यांनी पूर्णपणे मारले गेले आहेत. हा 5 कोटीचा फ्रॉड नसून अक्षरशः तुम्हाला सांगतो 17 शेतकऱ्यांची होळी करायचं काम ह्या मी तर सांगे दिलीप वळसे पाटलांनी केली आहे.
हा.
कारण यांना पाठीशी घालणारे त्यांच्या
आणि शेतकरी प्रेम दाखवायचं सगळीकडं,
फक्त दाखवायचं काम आहे, खायचं वेगळं आहे.
पण शेतकरी जाळायचं काम चालू आहे.
त्या पतपेढीमधला संचालक बॉडी असणारे दिलीप वळसे पाटलांचे ज्यांचे जवळकीचे निकटवर्ती आहे, त्यांचे कार्यकर्ते आहे आणि त्या बॉडीवरती असल्यामुळे यांना संस्थेचा तपास करून द्यायचा नाहीये.
नातेवाईक.
आम्ही अमोल कोल्हेजी यांना पत्र पाठवलं, अमोल कोल्हेजी यांचा निरोप आला तिकडनं की आम्ही तुम्हाला न्याय देऊ. आजपर्यंत आम्हाला न्याय मिळू झाला नाहीये. त्यांना सुद्धा 2 पंचक्रोशला आम्ही सुद्धा मतदान केलंच होतं ना, आमच्या घरच्यांनी केलंच ना. अरे आम्हाला जर आज शेतकरी मरू लागला नाही, शेतकऱ्याचे वाली म्हणतात काय बाहेर जाऊन? अरे काय म्हणून वाली म्हणताय तुम्ही आज? हा, आज मरायला लागले सगळे शेतकरी. आम्ही फक्त म्हणतोय सखोल ह्या संस्थेची चौकशी झाली पाहिजे, सखोल चौकशी होणे.
चौकशी करून काय करता?
चौकशी
अहो खरे जे गुन्हेगार आहे ना त्यांना फाशी द्या. चौकशा कसल्या करता?
आम्ही जर खोटे असन, आम्ही जर खोटे 16-17 शेतकरी जर खोटे असन, आमचं म्हणणं याचे ओपन ऑडिट करा, री ऑडिट करा, फॉरेन्सिक ऑडिट करा, समोर बसवा पूर्ण पब्लिक. या आम्हाला बघा संस्था बुडवायची नाही, संस्था ही पब्लिकची आहे. हा, आणि पब्लिकची संस्था आम्हाला कळतंय.
कनेक्शन कोण दिलं?
इथे सुद्धा 3-3.5 हजार शेतकरी असतील तिथे पतसंस्थेमध्ये, त्यांचे शेअर्स असतील.
याच आहे का? थोडस इकडे ठेवा.
आम्हाला शेतकऱ्याला बुडवायचं नाहीये, परंतु इथे झालेला जो काळा कारभार आहे हा प्रत्येक शेतकऱ्याला कळायला पाहिजे का नक्की काय झालेलं आहे. कारण आम्ही ओपन ऑडिट मागवतोय का नाही हे लोक लक्ष देत आमच्याकडे, कारण यांना माहिती आहे
समजा यांनी दुर्लक्ष केलं तुम्ही मरून गेले तरी चालणार आहे तुम्हाला.
यांना काही घेणं नाहीये. याच्या पाठी मग एकच, मग शेवटी आणि शेवटी आम्हाला हत्यार एकच उचलावं लागन, ते हत्यार म्हणजे अधिकाराचं. मग इथं फक्त तुम्हाला सांगतो, कायद्या मोठा का जीवन मोठं, तर मी सांगन जीवन मोठं. त्या दिवशी हा रामदास थोरात हत्यार उचलल्याशिवाय राहणार नाही. मी एवढं बोलतो आणि थांबतो.
नाव सांगा.
मी नितीन सुखदेव सैन.
थांबा एक मिनिट.